नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला नवीन अशी एक रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्या रानभाजीचे नाव आहे चिऊर. ही बघा चिऊरची भाजी कशी असते. या रानभाजीपासून खूप सुंदर बेसन तयार होते आणि खायला खूप सुंदर लागते आणि पौष्टिक पण आहे. रानभाजी वर्षभर मिळते आणि बाजारात नेहमीच विकायला येते. हे बघा, या रानभाजीचे सगळ्यात कठीण काम म्हणजे मुळं तोडून घेणे. ही भाजी पहिलेच खूप बारीक बारीक आहे आणि त्यामध्ये याचे मुळं हे आपल्याला तोडून घ्यावे लागतात. बाकी त्याचे छोटे छोटे पानं आणि त्याचे देठ हे आपल्याला बारीक चिरून आपण त्यापासून छान भाजी बनवू. ही बघा, मी आता ही भाजी छान साफ करून घेतलेली आहे. याचे बारीक मुळं असे बघा खुडून घेतलेले आहे आणि ते बाजूला केलेले आहे. आता ही भाजी मी आता छान दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. ही भाजी जमिनीलगत वाढत जाते, त्यामुळे याला खूप मुळं येतात, त्यामुळे याला खूप माती लागलेली असते, म्हणून ही चांगली धुवून घ्यावी लागते. चिऊरची रानभाजी आपण का खाल्ली पाहिजे, यामध्ये कोणते औषधी गुणधर्म आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि ही भाजी कशी आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाची आहे ते समजून घ्या. चिऊरच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. या भाजीमध्ये उच्च प्रतीचे फायबर असल्यामुळे वजन कमी होण्यास आणि पचन संस्था सुधारण्यास याची फार मदत होते. या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर आहेत, त्यामुळे रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. भाजीमध्ये असलेले खनिजे हाडाचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करतात. चिवरची भाजी शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. मध्ये असलेल्या फायबर आणि व्हिटॅमिन ए मुळे हृदयविकार होण्याची शक्यता फार कमी होते. सापाच्या चाव्यामुळे किंवा मधमाशीच्या चाव्यामुळे होणाऱ्या जळजळीकरिता या भाजीचा लेप जर लावला तर ती जळजळ कमी होते. या भाजीमध्ये असलेल्या खनिजामुळे सारख्या आजारापासून संरक्षण मिळते. अशी ही बहुगुणी चिवरची भाजी आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी बघून जास्तीत जास्त भाजी बनवून खा व निरोगी राहा.
हे बघा, मी आता चिऊरच्या बेसनची रेसिपी बनवणार आहे आणि या रेस या भाजीकरिता मी बघा हे एवढी भाजी चिरून घेतलेली आहे आणि याकरिता एवढे दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, एवढी ओली मिरची घेतलेली आहे आणि एवढे टमाटर चिरून घेतलेले आहे. याकरिता मी एवढं पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि बेसनकरिता एक छोट्या वाटीने एक वाटीभर बेसन घेतलेलं आहे आणि याकरिता कढईमध्ये दोन पडी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता जिरे आणि मोहरी घालणार आहे. मी तुम्हाला चिऊरच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर हे बघा, आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता जिरे घातलेलं आहे आणि मोहरी घालत आहे. यामध्ये मी आता कांदे घालत आहे. तडका बसला. बघा, कांदे आता छान लालसर परतले आहे. यामध्ये मी आता ओली मिरची घालत आहे. बेसनमध्ये तिखटपेक्षा ओली मिरचीची चव चांगली लागते, त्यामुळे ओली मिरची मी जास्त घातलेली आहे. आणि मिरची छान लालसर झालेली आहे. आता यामध्ये मी टमाटर घालत आहे. टमाटर दोन मिनिट आता मी छान याला शिजवून घेणार आहे. टमाटर शिजतपर्यंत मी आता हे बेसन एक ग्लास पाणी घालून याला भिजवून घेतलेलं आहे. छान शिजल्यानंतर आता मी यामध्ये पाव चमचा हळद घालत आहे, एक चमचा लाल तिखट घालत आहे आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. कांदे टमाटे छान शिजल्यानंतर आता मी ही चिऊरची भाजी घालत आहे. याला आता छान मिक्स करून घेणार आहे आणि याला पाच मिनिटं छान शिजवून घेणार आहे. हे बघा, आता ही भाजी छान पाच मिनिट पूर्ण शिजलेली आहे आणि यामध्ये मी आता एक लोटा पाणी घालून घेणार आहे. ही भाजी चार ते पाच लोकांसाठी होते. पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालत आहे.
याला उकळी आल्यानंतर आता हे बेसन पीठ आपण त्याला लावून घेऊ. या भाजीला आता छान उकळी आलेली आहे. आता मी बेसन पीठ लावून घेणार आहे. बेसन पीठ लावल्यानंतर याला छान लवकर लवकर फिरवून घ्यावं लागते, नाहीतर त्याचे गोळे होतात. ही बघा अशी दिसते बेसन आता. याला मी आता पुन्हा पाच मिनिट आता पुन्हा पाच मिनिट शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेणार आहे. बघा बेसन आता छान शिजलेली आहे. यामध्ये मी आता कोथिंबीर घालत आहे. बघा ही बेसन अशी तयार झालेली आहे. ती खायला खूप सुंदर लागते. ही भाकरीसोबत तर खूपच छान लागते आणि चपातीसोबत आणि भातासोबत सुद्धा ही खूप सुंदर लागते. त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी बघून ही बेसन बनवून तुम्ही खा आणि माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमच्याकडे ही भाजी मिळते का आणि या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात व या भाजीपासून तुम्ही कशी रानभाजी बनवता ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.